सोलापूर शहरात व्यापाऱ्याकडून वेळोवेळी बत्तीस हजार चारशे ब्याण्णव पोती कांदा घेऊन त्याचे पैसे न देता फसवणूक केल्याप्रकरणी सोलापूर शहरातील दोन दिग्गज प्रतिष्ठित व्यापाऱ्यांवर दोन कोटी एक्क्याण्णव लाख सत्तावन्न हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्रेमनाथ दत्तात्रय कदम वय वर्ष चव्वेचाळीस राहणार नटराज हाऊसिंग सोसायटी शेळगी सोलापूर यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून सुलेमान वाहिद तेली वय वर्ष तेहतीस आणि याकूब वाहिद तेली वय वर्ष छत्तीस राहणार बेगमपेठ विजापूर वेस्ट सोलापूर या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी कदम कांदा व्यापारी आहेत. त्यांनी आरोपींना फेब्रुवारी दोन हजार बावीस ते पाच एप्रिल दोन हजार बावीस दरम्यान मार्केट यार्ड परिसरात बत्तीस हजार कांदा पिशव्या दिल्या. त्याचे बिल देतो असे सांगून आरोपींनी टाळाटाळ केली. त्यानंतर आजपर्यंत आरोपींनी मागणी करूनही अद्यापपर्यंत पैसे परत दिले नाही. यामुळे फसवणूक केल्याप्रकरणी सुलेमान व याकूब या दोन तेली बंधूंवर गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पी आय अजित लकडे हे करीत आहेत.